Is very rare. या पाण्यामध्ये अशा काही बॅक्टेरिया सापडल्या की आजपर्यंत त्याचं आपल्याला माहिती पण नाहीये, तसे बॅक्टेरिया इथे सापडल्या बघा.
व्हिडिओ काढ.
लोणार सरोवरचा जो सरकमफरन्स आहे हा सात किलोमीटर आहे, डायमीटर आहे वन पॉईंट एट. जेव्हा तुम्ही खाली उतरणार, सातशे फूट तुम्ही खाली उतरणार आणि सातशे फूट खाली उतरल्यानंतर तुम्हाला लागेल वाईल्ड लाईफ सेंचुरी. म्हणजे याला वाईल्ड लाईफ सेंचुरी दोन हजार दहा मध्ये याला घोषित केलेली आहे. याच्यामध्ये अकरा लेपर्ड आहे, याच्यामध्ये तडस आहे, लांडगे, कोल्हे, निलगाई, रानडुकरं, म्हणून याला लोणार वाईल्ड लाईफ सेंचुरी अभयारण्य याला घोषित केलेलं आहे. म्हणजे इकोसिस्टीम प्रोटोकॉल एरिया, ही जी इकोसिस्टीम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की लोणार सरोवरच्या आजूबाजूला जो खडक दिसतो तो आहे बेसॉल्ट. बेसॉल्ट म्हणजे अग्निजन्य खडक, की सगळ्यात हार्ड रॉक मानला जातो आणि सगळ्यात हार्ड रॉक मध्ये हे लोणार सरोवर तयार झालं. पण आज त्या खडकांची जी दशा झालेली आहे ते पूर्ण क्रॅच आलेलं आहे बघा प्रत्येक दगडामध्ये, कारण की हाय टेम्परेचरनं जळून इथले दगड मेल्ट झालेले आहे बघा. म्हणून एक दगड जर बेसॉल्ट वरी उचलून खाली जर सोडला तर त्याचे दहा तुकडे होतात, कारण की तो टेम्परेचर जळून तो मेल्ट झालेला आहे. कारण की पन्नास ते बावन्न हजार वर्षा अगोदर खूप मोठी प्रचंड विशाल उल्का पडून या लोणार सरोवरची निर्मिती झाली. त्या उल्काचं वेग होतं वीस हजार किलोमीटर पर सेकंद, दहा लाख हजार टन त्याचं वजन होतं, दोनशे पंच्याऐंशी मीटर त्याचं डायमीटर होतं आणि एरोलाइट गुणधर्माचं त्याच्या मिटिओराइटमध्ये कंटेन्स होते बघा. जेव्हा तो खालच्या ग्रॅव्हिटी फोर्समुळे आणि वरच्या गुरुत्वाकर्षणात्वाद्वारे जेव्हा आपल्या जमिनीकडे जेव्हा तो खेचला जातो त्याला म्हणतो आपण उल्कापात. जेव्हा वरच्या वरीच जळून जातात त्याची राख आपल्या अर्थपर्यंत येते, त्याला आपण म्हणतो ऑस्ट्रॉइड आणि अशनी. इथं ऑस्ट्रॉइड झालेला नाहीये, इथं झालेला आहे उल्कापात झालेला आहे. तर जेव्हा इतका वेगानं क्रेटरच्या नॉर्थ साईडनं, आता आपण नॉर्थ साईडनं उभे आहोत म्हणजे उत्तरे साईडनं आपण उभे आहोत, एखाद्या दगडा चिखलाच्या खड्ड्यामध्ये जर आपण ज्या साईडनं दगड फेकला त्या साईडने एक रिव्हर तयार होतो आणि दगड तो आत जातो आणि अपोजिट साईडनं त्याचं मटेरियल फेकल्या जातो, म्हणजे त्याला म्हणतात इजिप्टा ब्लँकेट. तर इजिप्टा ब्लँकेट मधून सगळ्यात बाहेर जास्त फेकल्या गेले कॉपर सल्फाईड, त्याच्यानंतर दुर्मिळ खनिज मॅस्क्लिनाइट, ग्लास, सिलिका, टेक्टाइल्स, इग्नेशियस रॉक आणि ॲगेट असे वेगळ्या प्रकारचे दुर्मिळ जेव्हा खनिज ग्रॅव्हिटी फोर्सनं बाहेर फेकल्या गेले तर ही त्याची चादर पसरलेली आहे बघा. जेव्हा दोन हजार चार मध्ये जेव्हा नासा लोकांना त्या दगडामध्ये ड्रिल करून त्या दगडांचं सॅम्पल कलेक्शन केलं आणि लोणार सरोवरची वय काढण्यासाठी त्यांनी केली कार्बन डेटिंग. आपल्या कुठल्या गोष्टी जर वय काढायची असेल तर आपल्याला डेटिंग करावं लागते, एखादी तुकडा तोडून बघा, तर त्याची कार्बन डेटिंगद्वारे त्यांना सांगितलं की Lonar crater this is not volcano but is meteor crater. Fifty two thousand year ago is very big impact meteorite. म्हणून तो जो इजिप्टा ब्लँकेट आहे तो ग्रॅव्हिटी फोर्समुळे जेव्हा बाहेर फेकला गेला तो मिटिओराइट आतमध्ये गेला आणि आतमध्ये गेल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे झाले आणि तो पूर्ण डिफेक्टिव्ह झाला.
आता याच्यामध्ये दीडशे फूट गाळ भरलेला आहे. जेव्हा हर दरवर्षी हजारो वर्षापासून पाण्यासोबत जी माती येते ती माती येऊन येऊन याच्यामध्ये दीडशे फूट गाळ भरलेला आहे आणि त्याचं मेन जो बेसमेंट आहे तो अजून बी दोनशे फूट खाली आहे बघा. मेन खडक त्याचं दोनशे फूट खाली आहे, म्हणून हे पाणी जमिनीतून झिरपत नाही. लोणार सरोवरमध्ये जे तुम्हाला आता पाणी दिसतो पूर्ण सात किलोमीटर मध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. सात किलोमीटर मध्ये पूर्ण पाणी भरलेलं बघा. आता हे हायेस्ट लेवल आहे, याच्यावर आजपर्यंत पाणी कधीच वाढलं नाही लोणार सरोवर. एकोणीसशे बहात्तर आणि ब्याऐंशी मध्ये महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पसरला होता तेव्हा लोणार सरोवरमध्ये एक थेंब पाणी नव्हतं बघा, पूर्ण पाणी सुकलं होतं बघा. मग लोकांनी याच्यामधला पापडखार काढला होता बघा. लोणारचा पापडखार हा खूप प्रसिद्ध होता. तेव्हा लोकांनी चार आणि आठाने किलो इथल्या लोकांना विक्री केला. त्या पापडामध्ये टाकण्यासाठी टेस्टिंगसाठी इथला पापड उपयोग करायचा.
ते दोन मिनिटं थांब, सांगायला.
त्याच्या अगोदर ऐनाकबरीमध्ये उल्लेख होता तो राजा या पाण्यापासून साबण तयार करायचा.
हा, काय अडचण.
आता हा जो पाणी तुम्हाला दिसतो बघा, आता जे पाणी आपण घरी पितो बरोबर आहे सगळ्यांना, त्याचं नॉर्मल पीएच किती असते माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला दहावीमध्ये शिकवलं असेल बघा. नॉर्मल पाण्याचा पीएच व्हॅल्यू किती असतो माहिती आहे?
साडेसात.
आपण जे घरी पाणी पितो त्या, हे लक्षात राहू द्या, घरी जे आपण पाणी पितो त्या पाण्याचा नॉर्मल पीएच व्हॅल्यू असतो सात. सातच्या वरती जर गेलं तर ऍसिड तयार होतो, सातच्या खाली जर गेलं तर बेसिक आणि अल्कलाईन. अल्कलाईन म्हणजे बेसिक. की या पाण्याचं P H value ten point seven आहे. असं पाणी आपल्या जगामध्ये अजून एक आहे, जॉर्डन आणि इस्रायलमध्ये डेड सी. त्या पाण्याची डेन्सिटी खूप जास्त आहे. क्लायमेटनुसार या पाण्याची डेन्सिटी कमी जास्त होते, म्हणून लोणार सरोवरमध्ये हजारो लाखो अरबो लिटर जे पाणी साठलेलं आहे ते आहे अल्कलाईन. अल्कलाईन म्हणजे बेसिक आहे की या पाण्यामध्ये कुठलाच प्रकारचा तुम्हाला जीव जलचर जीवाणू जिवंत राहू शकत नाही. या पाण्याला दहा फूटच्या खाली कार्बन डायऑक्साईड आहे. जिथं कार्बन डायऑक्साईड आहे तिथं मिथेन गॅस खाणाऱ्या सायनोबॅक्टेरिया. त्याच्यानंतर दोन हजार वीस मध्ये लोणारचं पाणी गुलाबी झालं. तर तुम्ही कधी कधी वाचला असून बघा टाइम्स ऑफ इंडियामध्ये या पेपरमध्ये किंवा सोशल मीडियाद्वारे तुम्ही बघितलं असाल.
हो, जनरल.
तर दोन हजार वीस मध्ये जेव्हा हे पाणी गुलाबी झालं तर त्याचं कारण असं होतं की काही वर्षानंतर पाणी गुलाबी झालं. ते ह्युमिड वातावरणामुळे पाणी आटलं, आटल्यानंतर त्या शेवाळमध्ये गॅसेस तयार झाले आणि त्या शेवाळमधून एक वायू बाहेर पडत होता, sulphuric acid H two S O four, म्हणजे कुजलेल्या अंड्यासारखा वायू बाहेर पडत होता.
हा.
मग त्याच्यामध्ये बॅक्टेरिया तयार झाल्या, त्या मिथेन गॅस खाणाऱ्या बॅक्टेरिया तयार झाल्या. पण काही दिवसानंतर त्या बॅक्टेरिया फुगून फुटल्या. तर त्या बॅक्टेरियाच्या पोटामधून एक द्रव जेव्हा तो पाण्यामध्ये मिसळतो तो असतो बीटा कॅरोटीन. बीटा कॅरोटीन लक्षात राहू द्या, गाजरामधून पण निघतो बघा. जेव्हा बीटा कॅरोटीन पाण्यामध्ये मिसळतो तेव्हा पाण्याचा कलर अख्खा गुलाबी होत चालतो बघा. जोपर्यंत तीन चार पाऊस होत नाही तोपर्यंत हे पाणी न्यूट्रलेशन झालं नाही. मग न्यूट्रलेशन होण्याचं कारण काय होतं माहितीये की जेव्हा अजून दोन हजार वीस मध्ये जून मध्ये हे पाणी गुलाबी झालं, मग तीन पाऊस पडल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये असते, दगडामध्ये रेड ऑक्साईड, दगडामध्ये असते मॅग्नेशियम, जमिनीमध्ये बरेचसे प्रकारचे क्षार असतात. जोपर्यंत मॅग्नेशियम वाहून सगळं अल्कलाईनला टच होत नाही तोपर्यंत तो पाणी न्यूट्रलेशन होत नाही. जेव्हा तीन पाणी चार पाणी पाऊस झाल्यानंतर जेव्हा पाण्याला टच झाला तेव्हा तो पाणी न्यूट्रलेशन होत चालला बघा. आता जे तुम्हाला पाणी मिळतो तो संपूर्ण आता ब्ल्यू ग्रीन वॉटर आहे बघा. अजून या पाण्यामध्ये एक शेवाळ आहे, त्या शेवाळ इतकी सूक्ष्म शेवाळ आहे ती की त्या शेवाळपासून गोळ्या तयार होतात. आज आपण मेडिकल मध्ये बघतो बघा, पावडर पण मिळते, गोळ्या पण मिळते आणि स्पिरुलिना नावाचे काड्या पण म्हणून मिळतात बघा. तर स्पिरुलिना नावाचा घटक त्या शेवाळमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये eighty five percent high protein, किती eighty five percent high protein असते त्या शेवाळमध्ये. म्हणून त्या शेवाळ खाण्यासाठी सध्या इथं सायबेरियन पक्षी आलेले आहे बघा सध्या. आता पक्षी जेव्हा तीन तीन चार चार हजार किलोमीटर क्लायमेटनुसार फ्लाइंग करतात, त्याला उडण्यासाठी भूक लागते, मग त्याला एनर्जी कशी मिळेल? बरोबर त्याच्या अँटिनामध्ये एक सेन्सर असते बघा की आपल्याला अन्न शोधण्यासाठी चार चार हजार किलोमीटर नुसार आपल्याला फ्लाइंग करावं लागतो. पक्षी बरोबर या लेकमध्ये येतात, दोन तीन महिन्यापर्यंत ते शेवाळ खातात आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये जेव्हा टेम्परेचर पंचेचाळीस होतो ते उडून इकडनं भरतपूर बर्ड सेंचुरीला जातात, तिकडून ओडिसामध्ये चिल्का क्रेटरला जातात. अन्न शोधण्यासाठी दुनियामध्ये भ्रमण करणारे मायग्रेटिंग बर्ड्स फक्त डिसेंबरला, जानेवारी फेब्रुवारीला तुम्हाला लोणारमध्ये दिसतात बघा. हा एक लोणारचा सगळ्यात मोठा बर्ड वॉचिंगचा पार्ट आहे. ह्या पाण्यामध्ये सल्फर आहे, सोडियम आहे, न्यूट्रल आहे, आम्ल आहे, गंधक आहे, फॉस्फरस आहे, खूप मिनरल्स या पाण्यामध्ये तुम्हाला मिळतात बघा. त्याच्यानंतर लोणारच्या आजूबाजूला जर तुम्ही क्रेटरच्या बाजूला दोन फुटावर जर तुम्ही खड्डा खोदला तर तिथे तुम्हाला गोड पाणी लागतो बघा आणि बाजूलाच तुम्हाला अल्कलाईन वॉटर, कारण की हे पाणी जमिनीतून पर्क्युलेशन होत नाहीये. आता पाण्यामध्ये गेलेले झाडं सगळे जळून गेले, पण पाण्याच्या एका फुटावर जे तुम्ही झाडं बघसाल ना ते एकदम हिरवेगार झाड आहे, कारण की तिथं न्यूट्रल लागतो आणि इथं लागतो तुम्हाला अल्कलाईन. असं या लोणारचं अजून एक महत्व पार्ट आहे, सगळ्यात महत्वाचं आहे बघा. दुसरी गोष्ट, आता लोणार सरोवर हे तर सगळ्यांनाच माहित आहे, आता जगप्रसिद्ध लोणार सरोवर जगामध्ये किती आहे, जसं अरिझोना क्रेटर आहे, Barringer crater from the Arizona U S मध्ये क्रेटर आहे, एक ग्रँड कॅन्यन मध्ये पण आहे बघा साऊथ अमेरिकामध्ये, एक मेक्सिकोमध्ये पण आहे, एक कॅनडामध्ये पण लेब्राडोर बोसुमती क्रेटर्स आहे. जगामध्ये असे खूप क्रेटर आहे, पण लोणार सरोवर हे सगळ्यात सुंदर का मानलेलं आहे? आणि प्रत्येक जगामध्ये क्रेटरमध्ये देवळं नाहीये, मग देवळं आपल्या क्रेटरमध्येच का आहे? त्याचं सगळ्यात मोठं पार्ट म्हणजे आपण लोणार सरोवर हे तीर्थक्षेत्र स्वरूप आहे. आता तीर्थ तुम्ही म्हणसाल की आता तीर्थक्षेत्र स्वरूप कसं आहे? लोणार सरोवरचा उल्लेख ऋग्वेद मध्ये आहे. ऋग्वेद सगळ्यांना माहिती आहे ना, किती हजार वर्षापूर्वीचा आहे?
नाही. ऋग्वेद जे लोणारचा उल्लेख वेदमध्ये दिलं ते दिलं साडेचार हजार वर्षापूर्वी की लोणार तारा तीर्थ. काय दिलं त्याच्यामध्ये? तारा तीर्थचा मतलब असतो बिग इम्पॅक्ट मिटिओराइट्स. म्हणजे साडेचार हजार वर्षापूर्वी अगोदर काही कार्बन डेटिंग न करता फक्त पंचांगमध्ये बघून सांगितलं की लोणार हे उल्कापाती विवर आहे. म्हणजे तारा तीर्थचा मतलब असतो की उल्कानं पडून झालेलं लोणार सरोवर, म्हणून याला दिलं शा- अ, म, ऐतिहासिक वास्तू ठेवा याला दिलं बघा. याचं दुसरं उल्लेख परत दिलं वाल्मिकी रामायण, त्याच्यामध्ये दिलं पंचप्त सरोवर. तिसरं दिलं पद्मपुराण, विष्णू पुराण, स्कंद पुराण, गरुड पुराण आणि गांधारखंड. वेदशास्त्र पुराणमध्ये लोणारचा उल्लेख असल्यामुळे लोणार ही प्रभू श्रीरामांची पवित्र भूमी आहे. म्हणून इथं खाली हेमाडपंथी बारा देवळं बनवल्या गेले. मग आता.